आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मागील वर्षाचा खरीप पूर्ण वाया गेल्याने यंदा पावसाकडे डोळे लावून बसलेल्या शेतकऱ्यांना अजूनही मुसळधार पावसाचे दर्शन नाही. नदी, नाले, विहिरी, बांधारे कोरडे ठाक आहेत. अधूनमधून येणाऱ्या पावसाने जूनची सरासरी ओलांडली असली तरी हा पाऊस कागदावरच असून प्रत्यक्षात परिस्थिती वेगळी आहे. पावसामुळे खरीपाची पेरणी मार्गी लागली असून सुद्धा जोरदार पावसाची प्रतीक्षा बागलाणवासियांना आहे. अवर्षण प्रवण असलेल्या तालुक्यात पावसाचा असमतोलपणा येथील शेतकऱ्यांसाठी तापदायक ठरत आहे. काही भागात चांगला तर काही भागात अत्यल्प पाऊस झाला. जलस्रोत कोरडे ठाक असल्याने अनेक भागात टँकरने पाणीपुरवठा अद्यापही सुरू आहे. बागलाण तालुक्यातील शेतकऱ्यांची खरीपाची पेरणी पूर्ण केली असून सर्वच पिके उगवली आहेत. पिकांची वाढ ही योजना दिसत असली तरी गेल्या 2 वर्षापासून भूजल पातळी घटल्याने जमिनीची तहान भागेल असा पाऊस अद्याप पडला नसल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. जूनच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यातच पावसाने हजेरी लावल्याने खरीप पेरण्या 100% होऊन गेल्या. पुढे दुबार पेरणीचे संकट नसले तरी खरीप हंगामाच्या भविष्यासाठी पावसाची नितांत गरज आहे. काल कांद्यांच्या लागवडीसाठी रोपे घेण्यात शेतकऱ्यांची तयारी असून त्यासाठी पावसाची प्रतीक्षा कायम आहे. बागलाण तालुक्यासह कसमादे त्यावर्षी पाऊस चांगला सुरुवात झाली असली तरी धरणांचा तालुका असलेल्या बागलाण तालुक्यात पुरेसा पाऊस न झाल्याने जलसाठ्यात कोणतीही वाढ झालेली नसून जून महिना संपत आला तरी पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस होत नसल्याने धरणांचा जीव आणखी खोलात गेलाय. कसमादेतील हरणबारी, केळझर, नाग्यासाक्या, गिरणा, पुनंद, माणिकपुंज यातील एकही धरणातील जलसाठ्यात थोडी देखील वाढ झालेली नाही. बागलाण तालुक्यात केळझरसारखे मोठे क्षमतेचे साठवण धरण आहेत. गावोगावी अधिक बंधारे आहेत. या सर्व नदी, नाले व बंधारे साठ्यांना शेतकऱ्यांना जोरदार पावसाची प्रतीक्षा कायम आहे. बागलाण वृत्तांतासाठी बापू बागुल, खमताणे.